ही गिरकी ही फिरकी ही मारीत फटकी आली फटाकडी.
यांनी जे नाही ते केलंय, ह्याच्या काय नादी लागू नका. हे चाबर माणूस आहे, माझ्याकडून हजार रुपये घेतले, दोन पोरीसोबत लपडे करून आलेला आहे.
नाही नाही,
आणि तुम्ही ह्याच्या विश्वास ठेवताय काय ह्याच्यावर?
काय करू मी कुणावर विश्वास ठेवू?
विश्वास माझ्यावर ठेवा. ते तुम्हाला सांगितलं नाही का आमच्या गाव किती म, हे झालं.
तू होय घरी, तू होय घरी, तू जाय तिकडे जाय. तू जर वापस आला तुला सांगतो बघ, तू जाय घरी. हो मॅडम थांबा इकडं.
ब्रेक लागा ना मॅडम,
अहो काय करताय तुम्ही?
ब्रेकच लागा नाही तर काय झालं?
हे बघा, हे तुमच्या अशा गाड्या.
अहो माझी तरी काय गलती मॅडम ह्याच्यामध्ये?
अरे बापरे, नुसता टाइमपास झाला बाबा, काय कळत नाही मला.
हा तुम्हाला विश्वासच नाही बाया लोकांना. आम्ही काय काय तुम्हाला कुठे घेऊन चाललो काय? प्रेम आहे म्हणून तुम्हाला आम्ही घेता. दिसल्याच वाटायला म्हणलं मास्तरीन बाई आहे, बसन मागं नेऊन सोडावं घरी.
काय लावले भलतच हे नुसतं.
तिला किती जरी सांगलं पण हिला खंडू खापके पटू काय ते करणार आपण एक दिवस.
त्यांनी खरं सांगा मला काय काय केलं. तू जाय ना, तू जाय ना, तू तू जाय ना, तू तिकडे जाय, येऊ नको वापस. त्यांनी काय काय केलं मला सांगा खरं खरं. हे काय काय केलं यांनी?
येताना रस्त्यात दोन वेळा थांबवलं, पेट्रोल नाही पेट्रोल नाही म्हणून थांबवलं.
ते भारी दिसतंय. काय म्हणलं?
काही नाही हो, मला जायचं होतं.
काय मॅडम बघा पाणी किती छान आहे.
मी येऊ का आता मग?
अहो जाता येईल की मॅडम, बघा की हात पाय धुवा की जरा इथं, बघा हे पाणी किती छान आहे.
अहो मला, मी टीचर आहे सर, मला शाळेत टाइम होतोय, वेळ होतोय.
अहो तुमचं म्हणणं बरोबर, पण बघा ना किती मोत्यासारखं पाणी.
तुम्ही येताय म्हणून माझ्यासोबत आता मी यायला लागले होते.
हो मग आता सोडतो की तुम्हाला, तुम्हाला गडबडच झाली, तुम्ही थोडा ढाका लावू द्या अंगाला बरं.
लय गडबड होईल होती का सकाळी तुला यायला?
अहो मी जात होते वाटणे.
हे
काय तुझं काय संबंध मध्ये मध्ये बोलायचं?
म्हणजे अरे
अहो
काय संबंध आहे तुझा?
त्या बायला का बोलायलास तू?
अहो ऐका ना,
हात लावू नको अंगाला.
हा हा सरक बाई
ऐका ना, हे काय करताय?
तू ये तू हे धंदे करते काय?
तू, हे सरक आहे हे तिकडं मोठ्या पोरला बोलायला
अहो हे मी, अहो माझे मिस्टर आहेत ते.
कोण सरक बाजूला तू.
म्हणजे
अहो, माझे मिस्टर आहेत ते, माझे मिस्टर आहेत.
काय?
हे आम्ही नवरा बायको बघून घे. तुला हे धंदे करायचे होते का? ह्याच्या गाडी यायचं होतं तुला?
हे बाई सर तू सरक सरक सरक,
तसं नाही, अहो माझे
हा
काय झालं तरी काय?
मिस्टर आहेत ते.
हे बाई का रे?
ऐका ना,
काय बाबा हात लावू नको, बायको ती माझी,
हे
ऐका ना.
मी ते बघून घेईन.
जा बाई चला चला मॅडम, मॅडम चला आपल्या गाडी तुम्ही चला
अरे काय होतंय?
तुला बर बर
मॅडम गाडी चला बसा सरका
अरे
आता समजलं मला.
सरका ना बाई.
ए आता समजलं मला, तुझ्या ह्याच्यासोबत लपड चालू आहे ना,
ए काय बोलताय?
अरे असं काही नाही,
त्याच्यामुळे तू माझ्यासोबत भांडून आली सकाळी.
हा
मी जात होते वाटेने, मला लेट होत होता म्हणून मला लिफ्ट दिली त्यांनी.
हा लिफ्ट दिली तुला, पैसे दे मला, गाडी पेट्रोल टाकायला तवा दिले नाही ह्यांच्या गाडीला विचारली
ए बाई सारखं तुम्ही, बाई सारखं तुम्ही काय बोला सर तुझ्या बाई तू?
काय बोलायला म्हणजे?
हा हा हा
अरे तुम्ही ऐका ना, सोडा ना.
हात लावायचं नाही का? हात लावायचं नाही तुला सांगायला तुला.
मॅडम मॅडम तुम्ही चला, मॅडम तुम्ही चला, मॅडम तुम्ही चला.
सोड तिला तू पहिले,
ए हा
ए सोडा, कळतंय का तुम्हाला?
सोड. काय काय कळतंय
मी जात होते, मला एकतर लेट झाले शाळेत जायला.
ऐक ऐक
मग? निघा पाय पाय. रिक्षा नव्हता का?
शांत बसा, जावा तुम्ही.
रिक्षा नव्हता तुला जायला?
रिक्षा होता कुठे इथं गावात आहे का काय तुमच्या?
काय आहे का गावात रिक्षा किती मोठी फाट्यावर माहिती नाहीस का तू?
एक तर तुम्हाला सोडा म्हणलेलं, तुम्ही सोडलं नाही मला.
वा रे वा.
पैसे द्यायचे
चला मॅडम आपल्या गाडीवर.
द्या इकडं रजिस्टर,
ना, पैसे द्यायचे ना. आता कळलं तू किती नखऱ्याचीस तर.
मॅडम हा चला मॅडम इकडे या, मॅडम इकडे या, मॅडम इकडे या,
द्या इकडं रजिस्टर. जाऊ द्या, मला लेट होतोय. एकतर काय कामाचं नाही ना धामाचं नाही. राहू द्या, मला नको तुमची पण गरज नाही, कोणाचीच गरज नाही मला,
तू थांबा नाही तुला मी
मॅडम इकडे या.
जाते मी.
तुला गोडी थांबा नाही लागलोय.
मॅडम थांबा थांबा.
अरे बाबा
का मला यायचं नाही आता तुमच्यासोबत, जावं तुम्ही, मला लेट होतोय. एकदम टाइमपास लावला तुम्ही पण, टाइमपास केला आणि तुम्ही तर मला सोडलेच नाही, सोडलेच नाही सकाळपासून.
अहो मॅडम पाहिलं ही बाईचं काय भानगड,
मी सोडलं नाही आणि ह्याच्यासोबत मस्त गाडी बुर्र पळायला लागलीस.
हा मी जात होते, मला लेट होत होता म्हणून त्यांनी वाटत मला भेटले ते.
ह्याचं लपड आहे का बायको आहे? मॅडम पण मग का तुम्ही आहे थांब थांब. अरे तो काय समज आहे ना
काय समज
ओ हात नका लावू, ती माझे मिस्टर आहेत, कळलं?
मॅडम, मी तुमच्या कोण बोलतोय बरं, ह्याचा काय संबंध तुम्हाला? माझ्या गाडी वालत नाही तुम्ही, माझ्या गाडी वालत का नाही मॅडम?
हो ते आहे.
तू ही माझी बायको, तू माया कम धावायला रे?
बघा बघा छाती हात
ऐका ना, तुम्ही पण
हा
लावायला बघा बघा.
शांत बसा, तुम्ही पण शांत बसा.
हो नाही नाही तू का गपतो
हे असं काही नाही, तुम्हाला काही गैरसमज झालाय. तुम्हाला कळतंय का?
काय कळतंय का म्हणजे?
अरे थांब मॅडम, मॅडम तुम्ही इकडे मॅडम तुम्ही मॅडम तुम्ही
तुम्ही सोडला असता तर हे नसतं झालं. मला सोडा आता, तुम्ही पण सोडा.
अय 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 तू हात लावू नको म्हणाल तिला, हात लावू नको तू.
काय सोड मॅडम तुम्ही माझा ए तुझा मागे तो काय काम आहे बाबा ते? तो काय काम, तो तिचा काय संबंध आहे? तो वा तिचा काय संबंध मला सांग.
तुझा तिचा काय संबंध आहे रे?
काय?
हा
अरे बाबा येडस काय तू?
हा
अरे या मॅडम तर माझं किती वर्षापासून आहे चहा पाणी उठणं बसणं.
काय
ऐका ना, तसं नाही, आमची ओळख आहे, पण भेटले होते मला पाठीमागे एकदा ते.
हा अरे चला मॅडम आपलं.
ए बरं तरी म्हणलं तुझ्या मनात काहीतरी काळ पांढरं आहे.
अरे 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 बघा मॅडम बघा.
घरून निघताना पटकन निघते, तुझे हे लपडेत ना चालू बाहेर. हा
अरे अरे परमेश्वरा पांडुरंगा बघ रे बाबा.
ऐका ना प्लीज,
ह्याच्या संग चहा पी, त्याच्या संग नाश्ता कर.
तुम्ही खरंच लय परेशान झाले मी तुमच्यापासून.
मायला पण भानगड काय बाबा,
हा परेशान झालीस आता होती ना परेशान, उघड पडल्यास.
ह्याची बायको आहे का लपड आहे?
असं काहीच नाही, मी तुम्हाला घरी आल्यावर सविस्तर बोलते, मला जाऊ द्या.
ही माया संग बी आहे, गाडीवर बसती ही मॅडम.
तुला जायचंय ना, तुला गडबडत असती सदा कदा गडबडत असती.
अरे थांब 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 काय असू दे मॅडम, तू आणि तुम्ही ते सोडून द्या विषय.
हम्म अय बाबा तुझा तू मध्ये मध्ये कम चमचा, तुझा काय चमचा हलवायलास रे मध्ये मध्ये?
मॅडम चला तुम्ही हेच माग लागू नका. काय मॅडम चला आपलं
ती नवरा बायको आम्ही बघून घेऊ ना.
कसं नवरा बायको कुठं तुला काय प्रूफ आहे?
हे बघा भांडण घासा, मला खूप वैताग आला तुमचा, मी चालले.
अरे तू
चला चला मॅडम चला चला चला.
अय अय गप ना.
अहो तुमची गाडी पण राहिली, तुम्ही तिकडे जावा ना आता, मी जाते.
अरे त्या गाडीला काय करते, ही गाडी आहे. चला मॅडम तुम्ही.
काय माझ्या बायको, माझ्या तू माझ्या बायकोला गाडी म्हणतो काय?
मॅडम चला. कोणाच बायकोला गाडी?
या
अरे तू ही बायको कशी मला काय माहिती
अरे तुझं वय बघ काय, तिचं वय काय, ती माझी बायको आहे.
मला काहीच समजत नाही तुमचं काय चाललंय. मी घरी आल्यावर तुम्हाला सविस्तर सांगते सगळं. आणि हो तुम्ही पण जावा आता, बोलू आपण नंतर.
नंतर.
बोलू बोलू नंतर लय चपर चपर लावू नको तू सरक रे बाजूला.
हा हा ए तुझा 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 काय तू? अरे तो काय संबंध रे हिचा?
काय सर बायको ना माझी ती सख्खी.
हा कशावर बायको तुझी?
हॅलो, हाय येते सर, मी वाटतच आहे, आले आले, येते मी, थांबा दोन मिनिटात आले सर.
दोन वर्ष झालं मग लग्न आहे.
बघ
शाळेतून फोन आला असेल तिला, तू बघ काय म्हणालास तू?
फोन आला असं ना तुला कशाचा फोन मिळाला रे?
मी फोन येतोय मला शाळेतून, मी जाते.
हा
म्हण बायको तो वय किती बायको तू वय तिचं.
नाही तुझं वय असेल ना,
ऐका,
वारे वा,
म्हातारा झाला, पांढरी दाढी
अहो अहो
चला मॅडम,
झाली ती.
ऐका ना, मला फोन येतोय शाळेतून.
मॅडम चला आपलं, चला मॅडम आपलं.
ना नाही नाही ऐका, मला फोन येतोय शाळेतून, मी जाते.
अर्धा तिकडे तू जाय,
अ, मी येते सर, वाटणीच आहे,
का बरं?
अर्धा तो
येते मी. थोडंसं म्हणजे लेट होतोय ना का, गाडी वेळेत मिळत नाही.
अरे माझी बायको ती
कशावर बायको तू?
आ हॅलो,
वारे वा, हा
हो हा
ऐका ना, अ, मी येते रात्री, अ, संध्याकाळी, मग जाते मी.
हो हो जाय.
हा, लेट होतोय.
काय निवड कोणाच्या मॅडम
तू कुठे निघालास? तू कुठे निघालास? तू कुठे निघालास माझ्या बायकोच्या मागे? अय बाबा ए
काय नुसतं माझी नोकरी जायची
सोड ना ते.
गाडू सोड का सोड तुला?
वेळ आली इथं. शाळेतून पाच सहा कॉल आलेत मला, आता काय काय सांगू मी.
तुझं वय काय? तू माझ्या बायकोकडे बघ का माय करायला?
अरे कशासाठी तुम्हाला जायचं तिकडे? तू सोड बोलतो या
कशामुळं कशामुळं माझी बायको तू का माझ्या बायकोच्या माग माग चालला?
सोड ते सोड. काय शिका काय म्हणजे तुझी बायको कधी?
कस काय? नाही तुझी असेल ना, मग का माग माग चाललास?
अरे माझी बायको नाही, पण दोन वर्षापासून बोलतो चालतोय मी, मला काय माहिती तुझी बायको आहे म्हणून.
बोलतो चालतो मग काय मागत लागतो काय ती?
हा मग माझा संबंध आहे बोलण्या चालण्याचा.
काय संबंध? वा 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 बोलण्या चाललं काय संबंध?
बरे काम कर, संध्याकाळ तुझी बायको आली ना, तुझ्या बायको विचार विचार फक्त माणूस कोणाचा म्हणतो.
हा काय विचारू? पण काय विचारू सांगते?
तू म्हणायचं की तो माणूस कोण होता दाढीवाला, मग तुला ती बायको तू सांगन.
तू मुदाम बसला असशील गाडीवर तिला, तो मुदाम बसला आता गेली ती.
कुणाला? तिला विचार, तिला विचार, तिला विचार. तू बघ मी धरतो म्हणजे
अरे थांब तू, तू कस काय तू आरोप घ्यायला तू बिना कामाचा?
तुझ्याकडे प्रूफ काय लग्नाचा?
माझ्याकडे लागण्याचं प्रूफ आहे,
कशाचा प्रूफ दाखव बरं, काय प्रूफ आहे ती?
घरी सासू सासरे आलेले ते माझ्या.
कोणाच्या? लाव फोन तिला, तुझ्या बायकोला फोन लाव ना, सासऱ्याला फोन लाव, लाव फोन लाव, नाही मी तिला फोन लावतो.
कुणाला? अरे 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 दाड्या तुला गोडी सांगायला दाड्यावाल्या नीट राय हो.
बरं काय करशील तू?
काय करशील मग दाखव तुला काय करीन तर.
काय करशील काय करशील तू?
काय करशील?
अरे तू सुकर मान, उपकार मान, तुझ्या बायकोला म्या कुल्प्या चारल्या, चहा पाजल्या, पानपुरी चारली, तुझी बायको म्हणून मला काय माहिती? हा एका रट्यात तुला घरी पाठवू, एका रट्यात.
पाणीपुरी चारली ती इतकी येडी होय. मला बघायचं
हो तुला अरे काय बा तू हाय काय तू तर
तू यात काय, तू यात काय रे, यात काय बघायचं याकडे बघायचं का?
हा बघायची तुला का? खरंच बघायची का?
हा तू जाऊ दे रे, तुला सोडून दिलं.
हा ए चल निघ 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 अरे निघ.
तिचा कार्यक्रमच लावतो, बघ बघून घेतो रे तुला.
अरे चांगल्या चांगल्या माणसाने बघितलं ना, तू काय बघशील?
अंगावर धावून यायचं आहे का?
हा चल जाय, तुझ्या बायकोला पहिले विचार कोण काय म्हणून.
लोंबीन मी लोंबीन. काय म्हणजे
तुझ्या बायको विचार पहिलं कोण आहे ते, नंतर भाषा कर मला सांग तू.
तिला बघून घेईन मी, तिला सांगतो तिला बी तुला बी.
चल निघ निघ. अरे जाय रे, तिलाच बघतो काय बघतोस ती. तिच्या तिच्याकडे चाललो मी आता, बघ बघ चाललो तिच्याकडे मी.
अरे वा तू जातोस काय जातो त्या दमय रे गाडीवाल्या, तुला दाखवतो रटा आता जाऊ तू. तिनं माझ्यासोबत शाळा केली काय, तिची शाळाच बंद करतो मग बसू दे घरात, दाखवतो तिला रटा मग पुन्हा कसं असतंय तर. तुम्ही म्हणा धुनी.
हो ना, मग जाण्यासाठी सांगायलोय, जाताना दमसी जा, नसलेलं इथं तिथं पाहिलंच कर. हे वाटाचा रस्ता असला खराब आहे आणि असली चाबरे पोर आहे यांच्या काही नादी लागू नका.
मी तर असलेच आहे ते सगळे.
माहिती का तुम्हाला? नादी लागू नका यांच्या.
नाही नाही नाही, जाते मी.
चला मी बी येतो.
तू इथं काय करते?
अगं घरातलं पाणी संपलं होतं, पाणी घ्यायला आलते मी.
आणि हे कुठे गेले?
आहेत ना घरीच आहेत ते.
मग त्यांना सांगायचं ना पाणी तू कशाला आणलीस? आणि ए तू
काय
तू इथं काय करतोय?
काय करतोय माझे?
काय होत ते हे? काय बोलत होतस तिला?
कुठं काय केलंय मी? काय बोललो का मॅडम तुम्हाला? बोललो का काही?
काही नाही, ते थांबलेले आहेत.
अरे मी आज वाचवलंय.
अरे असल्या लोकांना ओळखते मी चांगलं. काय करत होतास तिथं तू?
अरे मी काय केलंय तुम्हाला? मी काहीच केलं नाही ना.
अगं त्यांनी काय केलं नाही, त्यांनी काहीच बोलले नाही मला.
मी काय केलंय? मला कशाला मारायला? पण तुमचा माझा काही संबंध
अरे तुला
ओ मॅडम
आहे का?
चांगलं ओळखते मी. तू कसला, तू एकदम टपोरी
मॅडम
त्यांनी काय बोलले नाहीत मला, त्यांनी
आहेस तू.
अरे मी काय केलंच नाही ना, सांगा समजून.
काय त्यांचा काहीच विषय नाही.
मॅडम मग काहीच गलती नव्हती, येतले चाबरे.
हाच मला बोलत होता नंबर घे हे ते.
हा ना? हो ना?
अरे अरे नाही ना, मी काय केलंय मॅडम, सांगा समजून तुम्ही.
चाबरे आहे ना? तू पण तू पण तू इथं काय करत होतास?
त्यांनी काय केलं नाही, त्यांनीच बोलत होते मला नंबर दे हे ते.
मी काय नव्हतो.
दोघं पण तसे टाकून दिले. अख्खं गाव गावच तुम्ही एकदम पॉन्चट घेत.
अहो, मारा मारा, ह्यांनी लय घोटाळे केलेले आहेत.
नाही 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 मॅडम, नाही नाही नाही
काय काय करत होते इथं?
हे बघ मॅडम, माझा काही संबंध नाही. ह्या मॅडमला विचारा, ह्यांनी जास्त घोटाळे
माझं बी काय
हे बघ ऐक, त्यांनी काय
केलेत, माझ्याकडून हजार रुपये घेतलेत आणि ह्यांना
थांबा तुम्ही.
बोलले नाहीत मला, त्यांनी काय बोलले नाहीत मला.
दिले.
हाच मला नंबर वगैरे मागत होता माझा.
नाही ना,
हा, आपलं काय नाही संबंध, आपलं काहीच नाही.
तू नंबर मागत होतास. कशाला पाहिजे तुला नंबर?
आपलं का
हा ना, हा ना, हा ना, हा ना.
कशाला पाहिजे नंबर?
जे येच होता.
अरे तू पण तसलाच आहेस आणि तू पण तसलाच आहेस.
मला काय अरे लय
यांच्या नादा
तू काय करत होती इथं? कशाला आलती?
गेलंय मॅडम, लय खतरनाक दिसायला लागले.
पाणी घ्यायला आलते मी. यांच्या नादाला कशाला लागते तू?
चला व्हा इथून, निघा निघा इथून.
कशाला नादाला लागते यांच्या? जाऊ दे,
परत इकडे दिसला तर याद राखा.
जाऊ दे, त्यांच्या नादाला नको लागू. चल,
पुरा गाव टाकून दिलेलं आहे नुसतं.
सगळे तसलेच दिसायलेत बाई आल्यापासून मला.
त्यांना सांगायचं ना पाणी तू आणायला.
अगं पाणी घ्यायला आले होते मी.
नाही यायचं असं, गाव चांगलं नाही हे.
मला काय माहिती अगं गावातले लोक असले आहेत.
असेच लोक भेटलेत मला आल्यापासून, नुसता त्रास झाला ह्या गावात.
अगं गावातले लोक आल्यापासून मला असेच दिसायला लागलेत बघ. येईपर्यंत मला पण लई त्रास झाला.